हरितालिका व्रतकथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने भगवान शंकरांना विचारलं की महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला नक्कीच सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची कच्ची पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी चिंता त्यांना पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तोच तिचा योग्य पती आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे ही मागणी करण्यासाठी पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानेही ही गोष्ट कबूल केली. त्यानंतर नारद विष्णूंकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली आणि आपणहून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुला ही गोष्ट पित्याने सांगितली, पण तुला ती रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीने तुला रागाचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितले, महादेवापासून मला दुसरा कोणताही पती नको असा माझा निश्चय आहे. असे असे असूनही पती माझ्या पित्याने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. त्याचा काय उपाय करावा? मग सखीने तुला घोर अरण्यात नेले. तिथे एक नदी दृष्टीला पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापन केलेस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याने इथले माझे आसन हलले. मी तिथे आलो, तुला दर्शन दिले आणि वर मागायला सांगितला. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे, याशिवाय माझी दुसरी इच्छा नाही.
नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मग मी तिथून गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्यातपूजा विसर्जन केलीस. सखीसह त्याचे पारडं केलेस. इतक्यात तुझा बाप तेथे आला. त्याने तुला पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत त्याला सांगितली. पुढे त्याने तुला मला देईल असे वचन दिले आणि तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तू मला अर्पण केलीस. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. त्यानंतर ही कहाणी पठण किंवा श्रवण करावी. रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म त्या वंध्या होतात. दारिद्र्य येते. पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारे गाईच्या पोटी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. कहाणी हरतालिकेची या ठिकाणी समाप्त होत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.